यांचं निवडणूक चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन.
आणि या निवडणुकाची शुभारंभ आणि नारळ फोडण्याचा आज कार्यक्रम होतो आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जत तालुक्याचे विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेब, स्टेजवरील सर्व मान्यवर, माझ्यासोबत जे या पंचायत समिती पंचायत समिती दरीबडची गणाचे उमेदवार आहेत गुरुपाद काका बसरगी आणि या हायस्कूलचे संचालक खराडे काका, सर्व मान्यवरांनी आपण जमलेले सर्व त्या ठिकाणी वडीलधारी मंडळी, मित्रमंडळी, माता भगिनी, दोघा ठिकाणी सांगितलं सगळ्या गोष्टी. आज प्रचाराचा शुभारंभ होतो, खरं तर काल होणार होता, पण थोड्याशा दुःखद घटनेमुळे होऊ शकला नाही. नक्कीच भारतीय जनता पार्टीनं दुसऱ्यांदा दोन हजार सतरा ते बावीस मी जिल्हा परिषद या गटातला सदस्य होतो. बावीस ते सव्वीस मी प्रशासक लागल्यामुळे या या चार वर्षात कुठलंही काम करू शकलो नाही. पण दोन हजार परत सव्वीसला भारतीय जनता पार्टीनं, आमदार साहेबांनी, भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला उमेदवारी दिली. ती उमेदवारी देत असताना मी असेल, इथं श्रीमंत तांबे साहेब असतील, इथं रमेश माळे साहेब असतील, बरीचशी मंडळी इच्छुक होती, एकमेकांची रशी घेत होती. पण मला तिकीट जाहीर झाल्यानंतर पहिल्या ठिकाणी रमेश माळे साहेब असतील, श्रीमंत तांबे साहेब असतील, यांनी दोघांनी सुद्धा मोठ्या मनानं आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. आमदार साहेबांनी त्यांना विनंती केली, बाबा ठीक आहे, तुमच्यावर थोडं सगळा अन्याय थोडा काय झाला असेल तरी अन्याय आम्ही भरून काढू, पण तुम्ही मागे घ्या, आपल्याला जिल्हा परिषदेची सीट निवडून आणायची आहे. आणि आमदार साहेबांच्या शब्दाला मान राखून मग तांबे साहेब असतील, माळे साहेब असतील, पंचायत समितीचे उमेदवार इथं शिवानंद माळे साहेब उच्च होते ते असतील, त्या सर्वांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि आम्हा दोघांना पसंती दाखवली. साहेब, दरीबडची गावामध्ये आपण ज्या पायरीनं चढत आलो हे क वर्गातलं देवस्थान आहे, पण या देवस्थानामध्ये दोन हजार सतरा ते बावीसच्या दरम्यान ही पायरी सुद्धा नव्हती. हे आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून ही पायरी करण्याचं काम केलं. बऱ्याचशा गोष्टीमध्ये कारण मध्ये थोडासा खंड पडला की आपण या ठिकाणी काम करू शकलो नाही, त्यामुळे थोडीशी फार लोकांची नाराजगी झाली. पण नक्कीच गेल्या दोन महिन्यामध्ये मग मी असेल या भागाभागात फिरून लोकांना परिस्थिती समजून सांगितली, लोकांना आपलंसं करून घेतलं आणि मग मी तुमच्या उमेदवारीसाठी हात पसरवला. नक्कीच साहेब, आपण जो या गटामध्ये माझ्या विश्वास दाखवलाय, मी नक्कीच आपल्या विश्वासात पात्र राहील असे मी मी नक्कीच तुम्हाला मी शब्द देतो. साहेब, बऱ्याचशा गोष्टी या भागामध्ये पलीकडं प्राणी संग्रहालय असेल, काय गोष्टी असेल, त्या गोष्टी आपल्या माध्यमातून चालतच, पण या भागाचा जो महत्वाचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न. आणि सर, या लोकांना विश्वास आलाय.
आता कारण पलीकडच्या बाजून आपलं पाईपलाईनचं काम आता पूर्ण कागदी पडून गेलंय. लोकांना फक्त एवढंच अपेक्षा आहे. आता लोकांच्यापर्यंत जाताना लोक म्हणतात आता पाईपलाईनचं काम झालं तरी आम्हाला अपेक्षा वाढली, आमच्या आम्हाला पाणी ते खात्री झाल्या, फक्त तुम्ही पाणी ते केवढं सांगा, कधी देते सांगा. पण आम्ही लोकांना सांगितलं, आम्ही आमच्या तोंडून मोठा घास देण्यापेक्षा आमदार साहेबांची जेव्हा दरीवरची सभा होईल तेव्हा आमदार साहेब स्वतः पाणी कधी पडतं आपल्या दरीबडची तलावात पडतंय किंवा पलीकडे संघ तलावात पडतंय, मोठेवाडी तलावात पडतंय नक्कीच सांगतील. आणि यासाठी लोक हे सगळे जमलेले आहेत. नक्कीच येणाऱ्या इलेक्शनमध्ये गेले चार पाच दिवसाचा पुढचा जो आपला पाठ आहे साहेब, मी आणि हे सगळे लोक माझ्यासाठी तन मन धन आम्ही सगळे तुमच्यासाठी म्हणून ठीक आहे. माझी एखादी चूक झाली लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, साहेब ठीक आहे, माझी एखादी चूक झाली असेल तर पदरात घ्या, पण एखाद मला मत न टाकता या तालुक्याचा विकास म्हणून आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्याकडे आम्ही तुमच्या नावानं मत मागण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याचशा ठिकाणी होत आहे साहेब, कुठेही कुठल्याही पद्धतीचं चुकीच्या राजकारण या ठिकाणी होत नाही साहेब. या ठिकाणी आता थोडक्यात तिरंगी आहे साहेब, तोरंगी म्हणत नाही मी, तिरंगी आहे. या ठिकाणी अजितदादा राष्ट्रवादी गटाचे उमेदवार आहेत, जयंत पाटील गटाचे उमेदवार आहेत, तिरंगा आहे साहेब. पण लोकांचा तशा पद्धतीचा रिस्पॉन्स नाही आहे साहेब. लोकांना वेगवेगळ्या पद्धतीची वचनं देत आहेत. पण माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, केंद्रामध्ये श्रीमंत दानवे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे केंद्रामध्ये भाजपचं सरकार, राज्यामध्ये भाजपचं सरकार, कालच नगर महानगरपालिका आणि सांगलीमध्ये भाजपचं सरकार, आपले नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र राणे साहेब जतमध्ये नगराध्यक्ष आहेत, ते भाजपचं सरकार. आणि आता ग्रामीण भागाचा विषय शेवटची ही म्हणजे या ग्रामीण भागातील निवडणूक आहे. त्यामुळे माझ्या सर्वांना विनंती आहे की आपण हे पुढच्या येणारे दोन चार दिवस आपण लोकांच्यापर्यंत पोहोचायचं, लोकांच्या होऊन जाऊन घरी जायचं आणि प्रचार करून आपण चांगल्या मतानं, चांगल्या ताकदीनं आपण निवडून आणाय मला निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहे. दरीबडचीमध्ये साहेब या